जयहिंद विकास सोसायटी मालगाव सचिव व कर्मचाऱ्यांचं 7 दिवसापासून काम बंद. एका संचालकाची कर्मचाऱ्यांना दादागिरी, सभासदांची तारांबळ. सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यातील सर्वात मोठी सोसायटीत व मोठी लोकसंख्या असलेलं गाव म्हणून मालगाव प्रसिद्ध आहे. तसेच जयहिंद विकास सोसायटीचे नाव लौकिक आहे. मालगाव पंचक्रोशीतील शेतकरी, उद्योजक, व्यापारी या सोसायटीचे सभासद आहेत. सन 1948 साली सोसायटी स्थापन करण्यात आली होती. तब्बल 17 ते 18 कोटींची वार्षिक उलाढाल असून 2200 सभासद आहेत. सोसायटीमध्ये 13 संचालक असून संचालक सदानंद रामचंद्र कबाडगे हे संचालक सोसायटीचे सचिव कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, स्वतःच्या घरगुती कामासाठी बाहेर पाठवणे, घरची वैयक्तिक कामे जबरदस्तीने करून घेणे, सुट्टीच्या दिवशी संस्था चालवून ठेवणे, कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम लावणे, संस्थेची गोपनीय माहिती इतरत्र जाहीर करणे, संचालक संस्था सभासदांची बदनामी करणे, सचिव व कर्मचारी यांना कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या देणे अशा प्रकारची जाचक कृत्य करत असल्याने जयहिंद विकास सोसायटीचे सचिव व कर्मचाऱ्यांनी दिनांक 4 सप्टेंबरपासून सोसायटीस टाळा ठोकून काम बंद केलं होतं. वारंवार होणाऱ्या त्रासामुळे सचिव व कर्मचाऱ्यांनी सदरची तक्रार संस्थेचे चेअरमन अरुण राजमाने, तालुका उपनिबंधक यांच्याकडे दिली आहे. सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी सचिव व कर्मचारी यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु वारंवार होणाऱ्या त्रासामुळे सचिव व कर्मचारी यांनी संचालक सदानंद कबाडगे यांना बरखास्त करा, अन्यथा काम बंद तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. सदर प्रकारची चौकशी करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी सचिव संघटनेनं केली आहे. सोसायटीचे कामकाज पूर्वीपासून सुरळीत असताना एका संचालकामुळे सचिव सभासद यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने गेल्या 7 दिवसात सोसायटीचे व सभासदांचे आर्थिक नुकसान होत आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.